अहो, अजून किती यार जरा मारायला लावता साहेब? नका सत्वू गरीबाला. मोठ्यांचं असलं की कागद घरपोच देता आणि आम्हाला हेलपट.
अहो साहेबाला तुमचं एकच काम आहे होय? त्यांच्या माग मीटिंग, पंचनाम, हे ते मोकळं आहेत काय साहेब?
अहोय, खरंय तुमचं, पण म्हणून आम्ही कामधंदा गुरंढोरं सोडून तुमच्या मागं पळतच राहायचं का? तुम्हीच सांगा साहेब, किती महिना झालं चकरा मारतोय. आता या 10 तारखेला 7 महिने होतील.
बघतो हा तुमचं. आणि एक काम करा, ते प्रतिज्ञापत्र दिलं होतं तुम्ही, त्याची मुदत संपली असेल आता. तेवढं नवीन आणा बनवून, जुनं चालणार नाही आता.
साहेब, दोनदा दिलंय तुम्हाला स्टॅम्प बनवून. आता नका गाड्या पुन्हा स्टॅम्पचं काढू, ते सोपं नवं. तालुक्याला जाऊन अदान्या घेणं झेपत नाही मला.
तुम्हाला सांगितलं होतं मी मागच्या वेळी, तेवढं साहेबाचं बघा म्हणून. तुम्ही काय मनावर घेईना, मग आम्ही तरी काय करणार?
बाबा, घरात आपू खायला पैसा नाहीत आणि 15,000 कुठून आणू? अहो, जीव दिला तुमच्या पुढं तरी कीव नाही यायची तुम्हाला. आणि ज्यांचे आम्ही दर निवडणुकीला बटणं दाबतो ते बी 5 वरीस कुठं गायब होतेत कळना. त्यांना बी गरीबाचं काय पडलं नाही.
शासकीय कार्यालय कोणतंही असो, चिरीमिरीशिवाय कामाला हात लागत नाही. कायद्याची माहिती नसलेला सर्वसामान्य माणूस कायम हेलपाटे मारून बेजार होतो. पण गेंड्याची कातडी पांघरून बसलेले सरकारी बाबू कायदा मोडून कायद्याची भाषा करत नागरिकांची पिळवणूक करतो. माहितीचा अधिकार कायदा, सेवा हमी कायदा, भ्रष्टाचार निर्मूलन कायदा असे अनेक कायदे आहेत. पण कायदा करणारी आणि मोडणारी सुद्धा माणसंच शेवटी. नियमांपेक्षा पळवाटाच जास्त काढतात. सामान्यांना कायदा माहीत नाही आणि ज्यांना माहीत आहे त्यांना सामान्यांचं काही पडलेलं नाही. मग कायदा कोणासाठी हा प्रश्न अनुत्तरित राहतो. पोरांचं शिक्षण, पोरीचं लग्न, बायकोचं दुखणं, शेत, जनावरं, ढोरं हे बघावं की सरकारी कार्यालयात काम होत नाही म्हणून वरिष्ठांकडे न्याय मागावा.
त्यांनीही नाकडोळं मोडलं म्हणून अँटी करप्शनला तक्रार द्यावी की पुन्हा त्याच साहेबाचं पाय धरावं. जोडं झिजून जातात पण व्यवस्थेला कीव येत नाही. हे सुद्धा आवर्जून सांगावं लागेल की सगळेच अधिकारी कर्मचारी भ्रष्ट नाहीत. इमाने इतबारे सेवा करणारे, नागरिकांच्या रुपयाला हात न लावता वेळेवर काम करून आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे बजावणारी देव माणसंसुद्धा प्रशासनात आहेत. त्यांचं कौतुकसुद्धा केलंच पाहिजे. यातून सांगायचं हेच आहे की सर्वसामान्यांची अडवणूक करून लुटणाऱ्यांना वठणीवर आणणारा, गोरगरिबांचा कैवार घेऊन व्यवस्थेच्या थोबाडात मारून काम करून घेणारा माणूस आपल्याला आमदार म्हणून पाहिजे. देखावा नाही, हार तुरे नाही, हलग्या नाही, गर्दी नाही, कालवा गोंधळ नाही, VIP जगणं नाही, वागणं नाही, फक्त संवाद या हृदयाचा त्या हृदयाशी. उद्दिष्ट एकच, शेतकऱ्याचा पोरगा आपला अण्णा आमदार झाला पाहिजे, विधानसभेवर गेला पाहिजे. जातीपातीचं राजकारण नाही, केवळ जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांचा, तरुणांचा, गावचा, शहराचा विकास साधण्यासाठी कटिबद्ध असलेला कळकळीचा, जिव्हाळ्याचा आपला माणूस. जनसामान्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी, अहोरात्र संवाद साधण्यासाठी उपलब्ध असलेला साधा माणूस. शेतावर, गावातल्या मंदिरात, गावोगावी मुक्काम करून सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेणारा एकमेव माणूस, आपला Annasaheb Darade.
विजयी भव, विजयी भव. गगन गहे विजयी भव. विजयी भव.